गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे 27, 26. तर आपण काल पण व्हिडिओ टाकला होता आणि आज पण बॅक टू बॅक येतोय. तर काल मला कमेंट होती की कंटिन्यू व्हिडिओ टाका, म्हणजे कळल महिन्याचं काम किती होतं. तर ठीक आहे, आज आपण सर्व सकाळी 3ला निघालो होतो. तर पहिली आपल्याला नाशिक फाट्यापासनं हिंजवडी फेज 3 मिळाली. मीटरने घेतलं त्यांना आपण, 440 रुपये बिल झालं. तिकडनं डायरेक्ट मला वाकडपर्यंत मोकळं यावं लागलं. नंतर मग आपल्याला राहटणीपासनं स्टेशनची मिळाली 299, 300 रुपये. त्याच्या आधी स्टेशनला एवढा सर दाखवत होता, भरपूर लांब लांब 10-10 किलोमीटरपासून ट्रिप येत होत्या. एक आपल्याकडे 6:30ची रिझर्वेशन आहे एअरपोर्टची, 380 काहीतरी. तर ती मॅच करायची होती मला. तर मी संचेतीच्या जवळ होतो. तर संचेतीच्या जवळ असताना आपल्याला ट्रिप येत होत्या. संचेतीच्या जवळ होता, आपल्याला ट्रिप येत होत्या. तर काळेवाडीची आली ओलाला 420 रुपये, 17 किलोमीटर मी घेतली. आणि त्याच्या 2 मिनिटानंतर आपल्याला उबेरला आली प्रायोरिटी शेरेटन ग्रँडपासनं 24 किलोमीटर दाखवलं. 24 किलोमीटरचे 1065 रुपये दाखवले. मी थोडंसं हे झालो, म्हणलं एवढा रेट कसा काय, तर आपण एक्सेप्ट करून ठेवली. आणि कस्टमरला 1 नंबरला सोडायचं होतं, तर त्यांना म्हटलं तुम्हाला मी 6 नंबरला सोडतो, म्हणजे आपल्याला जी आहे ट्रिप त्या हिशोबाने ती बरोबर मॅच होईल. तर गेलो, त्यांचा कॉल आला, कॉल केला त्यांना, तर यांना सोडलं आणि लगेच युटर्न घेऊन आपण ती ओलाची घेतली, ती ट्रिप कॅन्सल केली आणि उबेरच्या रिझर्व म्हणजे ट्रिपला गेलो. तर शेरेटन ग्रँडपासनं होतं, एम्बसीला सोडायचं होतं त्यांना हिंजवडी फेज 2ला. तर 1065.72 रुपये, 72 पैसे, 1065 रुपये आपल्याला 24.5 किलोमीटरचे मिळाले, समजा 25 किलोमीटरचे मिळाले. तर 25 किलोमीटरचे आपल्याला 40 रुपयांनी जवळपास रेट मिळाला, 40-41 रुपयांनी. प्रायोरिटी ITवाले होते. तर ठीक आहे, आता इथनं आपली रिझर्वेशन आहे त्या साईडला जाऊ, बघू जाता आता कुठेतरी चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ थोडं. आणि अशा ट्रिप पडल्या पाहिजे, छान वाटलं. रेट पण एकदम व्यवस्थित होता. तर बघूया आता नेक्स्ट ट्रिप आपली किती वेळ लागते करायला. कस्टमरला सोडल्यानंतर शिवाजी चौकात आपण नाश्ता केला, पोहे चहा, आणि तिथनं आपल्याकडे रिझर्वेशन होती, त्या रिझर्वेशनला निघालो होतो. तर वाकड ब्रिजपासून आपल्याला खालनं 3 किलोमीटर ड्रॉपची 125 रुपयाची ट्रिप मिळाली ओलाची. ती घेतली, ती सोडली. आणि जसं कस्टमर बसलं तसं मला उबेरचा मेसेज आला की रायडर कॅन्सल the reservation. कस्टमरनी cancel केली रिझर्वेशन, त्याचे 68 रुपये आपल्याला मिळालेत. तर ठीक आहे, समजा हे 70 रुपये आणि 120, 180 आणि 183 रुपये आपल्याला 3 किलो 4 किलोमीटरचे मिळाले. तर 1950 वगैरे काम झाले. तर आता इथनं बघूया का बॅक टू बॅक पडायला पाहिजे. स्टेशन वगैरे पडले तर लय भारी काम होईल. तर ठीक आहे, बघूया. आता इथनं आपल्याला वाकड साईडलाच जावं लागेल, तिकडनं ट्रिपा पडतील आपल्याला. ओलाची आणखीन एक अशीच राईड आली आपल्याला, 2 किलोमीटर पिकअप, 4.5 किलोमीटर थेरगाव. ती आली आहे आपल्याला 176 रुपयांनी. 7 किलोमीटरचे 176 रुपये मिळतील, हरकत नाही, घेतली आहे. ती कॅन्सल झाली तर अशा ट्रिप मारू आपण. तर बघूया इथनं एखादी आपल्याला स्टेशन नंतर पुढं मिळते का. त्या कस्टमरला सोडून आपण येत होतो तर आपल्याला वाकडपासनं ओलाची प्राईम प्लसची ट्रिप पडली. पुढं मानकर चौकातनं थेरगाव 4.5 किलोमीटरची 183 कस्टमरचं बिल झालं. मला 176 दाखवले होते, पण दिलं मला 130 रुपये. ओलानी थर्ड पार्टी पेमेंट घेतले 50 का 52 रुपये. तर 2106 रुपयाचं आपलं काम झालंय. आता जवळपास अर्धा तास झाला, ट्रिप काय पडत नाही व्यवस्थित. सो आपण कोकणी चौकात फ्रेश झालो इथं आता. आणि आता इथनं बघूया आपण कुठं जातोय. नाशिक फाट्यापासून आपल्याला उबेरला राईड आली 210 रुपये, 9.5 10 किलोमीटरची, 10-11 किलोमीटर, 10-11 11.5 किलोमीटर झालं समजा ते. तर 210 रुपये आपल्याला दिलेत. 2106 आणि 210 2313 रुपये, 2316 रुपयाचं काम आपलं झालंय. टाइम झालाय 8, 8:15. तर आता इथनं बघूया बाकीचे ॲप चालू करू आणि आपल्याला कुठं ट्रिप पडते बघूया. आपल्या 2 ट्रिप झाल्या छोट्या, 101, 111 किलो, 111 रुपयाची, 1 किलोमीटर पिकअप, 1 किलोमीटर ड्रॉप वाकडमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण कोकणी चौकात आलो पार, तिथनं काय पडत नव्हते. कासरवाडीला आल्यानंतर एक वडमुखवाडी आली आपल्याला रॅपिडो, कस्टमरने कॅन्सल केली. त्याच्यानंतर पिंपळे निलेक आली, ती पण कस्टमरने कॅन्सल केली. नंतर ओलाची नाशिक फाटा ते कुणाल आयकॉन रोड आली, ती पण कस्टमरने कॅन्सल केली. 2 तर नंतर आपल्याला भोसरीचा ब्रिज उतरल्यानंतर तिथनं आपण चाललो होतो परत युटर्न घेऊन नाशिक फाट्याला, तर तिथनं आपल्याला वाकडची राईड आली आणि 210 रुपये दाखवले आपल्याला 13 का 11 किलोमीटरचे. तर आपण घेतली, ओलाकडनं होती, 213 रुपये कस्टमरचं बिल, 210 रुपये. 2632 रुपयाचं काम आपलं झालंय. टाइम झालाय 9:30. तर आता इथनं बघूया ऑन the way आपल्याला घराकडची पडती का, आपण कुठं जातोय. ठीक ठीक काम झालंय. आज थोडा वेळ गेला, पण ते एका ट्रिपच्या उबेरच्या ट्रिपमुळे इंटरसिटी नाही, प्रायोरिटी बुकिंग होती 1065 रुपयाची 24 किलोमीटरची. त्या ट्रिपमुळं आपलं चांगलं काम झालं. अशा ट्रिपा सर्जमध्ये पडल्या आपल्याला आणि शेरेटन ग्रँड म्हणून होती म्हणल्यावर चांगल्या ठिकाणी होती. तर ठीक आहे, बघूया आता इथनं पुढं ट्रिप केली तर अपडेट करतो. तर आपण घराकडे निघालो होतो, तर उबेरला आपल्याला 189 रुपये खंडोबा माळ आमच्या इथंच भोसरीमध्ये ट्रिप पडली. म्हणलं चला आता यांना काय मीटरप्रमाणे विचारत बसणार नाही, कारण दुसऱ्यांनी दुसऱ्यासाठी बुक केली होती. सो आपण डायरेक्ट घेतले कस्टमरला, सोडले, ड्रॉप झालाय. आणि इथनं काय 3-3.5 किलोमीटर माझं घर आहे.
आणि अर्धे टाकी CNG. आता CNG पण काही भरत नाही, डायरेक्ट सकाळी बघू. आता इथनं घरा साईडला निघतो. तर याच्यामध्ये 142 रुपयेच कस्टमरचं बिल झालं, 47 रुपये त्यांना ऑफर होती वाटतं. तर आपल्याला 189 रुपये दिलेत, उबेरने खिशातनं टाकून दिले 40 रुपये. तर टोटल आपलं काम झालंय आता 2800 ते 2816 का 13 रुपयाचं. तर ठीक ठाक काम झालंय. तर आणखी मध्ये टाइमपास झाला तसा, पण टाइमपास तरी होऊन पण आपलं काम झालंय. काल आपलं 3001 रुपयाचं झालं, आज 2800. हा आठवडा गेलाय व्यवस्थित. तर आता इथनं डायरेक्ट आपण घरा साईडला निघतोय. तर बघूया, भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये.